राहून जो दोषी आहे त्याच्यावरती आक्रमकपणे कारवाई केली पाहिजे. किती दिवस तो चिखलातला रस्ता आणि हे सगळं आम्ही सहन करणार? हे काय गरीब माणसाच्या जीवनाची किंमतच नाही. हे पन्नास खोके कोण काय, हे सगळं घाणेरडं चालू आहे राजकारण आणि समाजकारण.
murud तालुक्यातील मिठेखार गावात दरडग्रस्त कुटुंबाचं सांत्वन करायला गेलेल्या shivsena शिंदे गटातील आमदाराच्या पत्नी आणि शेतकरी कामगार पक्षाच्या महिला कार्यकर्त्या यांच्यामध्ये जोरदार वाद झाल्याचा प्रकार समोर आला आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. मात्र या दोन्ही गटांमध्ये वादाची ठिणगी नेमकी कशामुळे पडली याबद्दल सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live. murud तालुक्यातील मिठेखार गावात मंगळवारी सकाळी दरड कोसळून विठा मोतीराम गायकर या पंच्याहत्तर वर्ष वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झाला. आधीच पाऊस आणि त्यामध्ये दरड कोसळली. या संपूर्ण परिस्थितीला ग्रामस्थ तोंड देत असताना घटनास्थळी आमदार Mahendra Dalvi यांच्या पत्नी मानसी दळवी आणि शेकापच्या महाराष्ट्र प्रवक्त्या चित्रलेखा पाटील आपल्या सहकाऱ्यांसह तेथे दरडग्रस्त कुटुंबांना दिलासा देण्यासाठी पोहोचले. यावेळी गर्दीत चर्चा सुरू असतानाच विषय भरकटला. चित्रलेखा पाटील यांनी नादुरुस्त रस्त्यांचा विषय काढला आणि पन्नास खोके असा उल्लेख केला. यावेळी मानसी दळवी यांनी त्यांना जाब विचारताच दोन्ही गटात वाद सुरू झाला. एकमेकांना धक्काबुक्कीही यावेळेस करण्यात आल्याचं पाहायला मिळालं.
लोकांनी राहून जो दोषी आहे त्याच्यावरती आक्रमकपणे कारवाई केली पाहिजे. किती दिवस तो चिखलातला रस्ता आणि हे सगळं आम्ही सहन करणार? आमच्या काही जीवनाची किंमत आहे की नाही?
शंभर टक्के.
हे काय गरीब माणसाच्या जीवनाची किंमतच नाही. हे पन्नास खोके कोण काय, हे सगळं घाणेरडं चालू आहे राजकारण आणि समाजकारण.
पन्नास खोके,
हे पन्नास खोके कोण काय, हे सगळं घाणेरडं चालू आहे राजकारण आणि समाजकारण.
पन्नास खोके.
दरम्यान घटनास्थळी इतर राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी वेळीच हस्तक्षेप केल्यानं प्रकरण थोडक्यावर निभावलं. यावेळी दरडग्रस्त कुटुंबाचं सांत्वन करणं राहिलं बाजूलाच, मात्र दोन राजकीय गट आपापसात भिडल्यानं या संपूर्ण प्रकारावर ग्रामस्थांनी देखील संताप व्यक्त केलाय.